झोपताना उशीखाली ठेवा ही वस्तू आयुष्यात कधीच भासणार नाही पैशाची कमी. jyotish shastra आणि vastu shastra मध्ये असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये शुभफळ मिळून मोठा लाभ होऊ शकतो. या उपायांपैकीच एक उपाय म्हणजे झोपताना उशीखाली काही विशिष्ट गोष्टी ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जर अशा गोष्टी झोपताना तुमच्या उशीखाली ठेवल्या तर त्यामुळे केवळ तुमच्या जवळपास असणारी नकारात्मक ऊर्जाच नष्ट होत नाही, तर त्यामुळे तुमच्या धनामध्ये देखील वाढ होते. तुमची तिजोरी पैशांनी सतत भरलेली राहते, तसेच तुम्हाला शांती देखील मिळते. अशा कोणत्या गोष्टी आहेत त्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मोराचे पंख. मोराच्या पंखाला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. तुम्ही जर मोराचे पंख झोपताना तुमच्या उशीखाली ठेवल्यास तुम्हाला काही चमत्कारिक फायदे अनुभवायला मिळू शकतात. यामुळे तुमचे पैशाशी संबंधित जेवढ्या काही समस्या आहेत तेवढ्या हळूहळू नष्ट होतील. घरात समृद्धी येईल, तिजोरी पैशांनी भरलेली राहील. लसणाच्या पाकळ्या. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांना वाईट भीतीदायक स्वप्न पडतात त्या लोकांनी आपल्या उशीखाली लसणाच्या पाकळ्या ठेवून झोपावे, त्यांना भीतीदायक स्वप्न पडणार नाहीत. तुमच्या आसपास असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं काम लसूण करतो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच तुम्हाला यामुळे शांत झोप लागण्यास देखील मदत होते. हळकुंड. ज्याचा गुरुग्रह कमजोर आहे अशा लोकांनी आपल्या उशीखाली हळकुंड ठेवून झोपावे. याचा खूप शुभ परिणाम तुमच्या आयुष्यात होतो. नोकरी संबंधित सर्व समस्या नाहीशा होतात. नोकरीत प्रमोशन देखील मिळू शकते. व्यवसायात फायदा होतो. मूग डाळ, लाल चंदन या दोन गोष्टी देखील खूप प्रभावी आहेत. झोपताना तुम्ही जर मूग डाळ किंवा लाल चंदन तुमच्या उशीखाली ठेवले तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरातील दोष दूर होतात.